तर Kolhapur शहरा शेजारी असणारा कळंबा तलाव आता शंभर टक्के भरलेला आहे आणि तलावाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अर्धा कोल्हापूरची तहान हा कळंबा तलाव भागवतो आणि आता तलाव सुद्धा पूर्णपणे भरलेला आहे. शंभर टक्के हा तलाव भरलेला आहे. तलावाच्या सांडव्यावरून आता पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत आणि थेट कळंबा तलावावरून ते आपल्या बरोबर संवाद साधतात. प्रताप, काय नेमकी परिस्थिती सांगतेय Kolhapur जिल्ह्यामधल्या पावसासंदर्भातली आणि कळंबा तलाव सुद्धा शंभर टक्के भरल्याचं कळतंय?
Kolhapur जिल्ह्यातील पावसाचा जोर अजिबात थांबलेला नाही. आपण पाहतो की कळंबा तलाव जो Kolhapur शहराशेजारी आहे तो देखील या ठिकाणी शंभर टक्के भरलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की Kolhapur जिल्ह्यातले सर्वच जे धरणं आहेत ते जवळपास शंभर टक्के भरायला आलेले आहेत. लघु पाटबंधारे तलाव शंभर टक्के अनेक ठिकाणी भरलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे तो कोसळतोय, त्यामुळे धरणं शंभर टक्के भरतायत. राधानगरी धरण आत्ताच्या घडीला ब्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे, म्हणजेच जवळपास अनेक दोन तीन टक्क्याची वाढ झाली तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडून त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो. आणि आपण पाहतो की काठावर म्हणजे धोका पातळी गाठायला काठावर पंचगंगा नदी आहे, त्या ठिकाणी जर पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू झाला धरणातून तर मात्र आपण पाहतो की पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडेल अशा प्रकारची स्थिती आहे.
हम्म
अनेक रस्ते, जिल्हा मार्ग, राज्यमार्ग बंद झालेले आहेत, त्यामुळे प्रशासन पूर्ण अलर्ट मोडवर आहे.
हम्म
प्रशासनानं नदीकाठच्या गावातल्या लोकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. चिखली असेल, आंबेवाडी असेल या गावातील लोक आता स्वतःहून स्थलांतरित होताना दिसत आहेत. आपली गुरढोरं आधीच त्यांनी दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित स्थळी नेऊन बांधलेली आहेत. पण आपण एकूण पाहतोय की Kolhapur जिल्ह्यात पाऊस उसंत घेताना दिसत नाहीये.
हम्म
शहर आणि परिसरात उघडझाप आहे, पण पश्चिम भागात मुसळधार आणि अतिवृष्टी सदृश पाऊस आहे, त्यामुळे पाण्याची पातळी झपाट्याने वाढताना दिसते. दुसरीकडे अलमट्टीचा विसर्ग अधिक वाढवलाय, पण चोवीस तास राधानगरीतनं पाणी इथे यायला लागतात, त्यामुळं हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो कशा प्रकारे पुढं सरकणार हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
हम्म हम्म
एकूणच आपण पाहतो की पूर परिस्थिती उद्भवणार नाही अशा प्रकारचा अंदाज प्रशासनाचा होता, पण कुठंतरी एक फूट फक्त धोका पातळी गाठायला पंचगंगेची बाकी आहे, त्यामुळे आज दुपारपर्यंत ती धोका पातळी गाठू शकते अशा प्रकारचा देखील अंदाज व्यक्त केला जातो आहे.
हम्म हम्म ठीक. प्रताप, जरूर या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून राहा. सध्या सतर्कतेचा इशारा कोल्हापुरातल्या नागरिकांना दिलेला आहे. प्रताप, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.